बरं का, रडत बसू मी, पण आता सवय होई गे मला, कारण आहे ना समाज आता म्हणजे तुमचं प्रेम आहे म्हणून मी मोठा आहे, मोठा अजून झालेला नाही. कृपा माझ्या कन्हैयाची, माझ्या राधाराणीची आणि तुमचा सगळ्यांचं प्रेम आहे, तुमचा मोठ्यांचा आशीर्वाद आहे म्हणून रविकिरण महाराज इतका पुढे सरलाय, नाहीतर माझी काय अवकात होती. पर याच्यासाठी एक उदाहरण म्हणून सांगेल, एखाद्या मंदिरात गेल्याच्या नंतर मुंदी मूर्ती जर का तुम्हाला आकर्षित वाटली ना, एखाद्या मंदिरातली मूर्ती जर तुम्हाला सुंदर दिसली तर तुमचं मन बहारून घेते ती, मतलब काय म्हणतो त्याला, वेधून घेते नाही का. हां, तुम्हाला वाटतं की किती सुंदर मूर्ती आहे, किती भारी आहे, किती आकर्षित आहे, ती मूर्ती आकर्षित तुम्हाला वाटते, पर कधी त्या मूर्तीच्या जवळ जाऊन त्या मूर्तीच्या कानात प्रश्न करा, मूर्ती तू एवढी सुंदर दिसत्या, माझं मन मोहित करून घेतलं, तेव्हा ती मूर्ती सांगेल, दादा मी एवढी सुंदर का दिसते, सुंदर बनण्यासाठी अगोदर बरेच घाव सोसून घेतले तेव्हा मी आज सुंदर दिसते. साधूंचा स्वभाव दया करणं असतं नाही का. पत्नीला सांगितलं, गिरजे आपल्याकडे अतिथी आलाय, काहीतरी स्वयंपाक लाव म्हणले. आणि अतिथी आल्याच्या नंतर जेवण, चहा, पाणी विचारलंच पाहिजे, ही आपली संस्कृती आहे. पण आलेला अतिथी सुद्धा अतिथी सारखा असला पाहिजे बाबा. सागर बाबा, भाऊसाहेब बाबा, मिलिंद बाबा, अतिथी सुद्धा अतिथी सारखा असला पाहिजे. एका ठिकाणी पाहुणा गेला, पहिला दिवस पाहुणचार, दुसरा दिवस पाहुणचार, तिसरा दिवस पाहुणचार. घरना मालक म्हणे का हो कथा म्हणतात, काय नाही म्हणे, कपाशा बिपाशा बड्या उलगी घ्यात. मग असं वाटणं वेनकडे दोन चार आठ दिन राहिले हो बा. याला अतिथी म्हणता येईल का? काहीतरी कारण आहे, काहीतरी कारण आहे आणि दवाखान्यात जायचंय, काहीतरी जवळ पडतंय म्हणून काही वैद्याकडे आहात तर आठ दिवस नाही, तुम्ही महिनाभर राहिलात तरी काही अडचण नाही, पण नुसता दिन पास करायला जाई बसतच काही काही असल्या अतिथी म्हणता येईल का? अजिबात नाही. तसाच एक पाहुणा येलो होता, बाई म्हणे चार दिन होय घेता निघत नाही. माणूस म्हणे आता मी तो नाही काही सांगू शकत नाही, काय बी करा याला काढा म्हणे, टेन्शन घेऊ नको, तू एक काम कर, किचन रूममा फक्त गादीठी दे म्हणे, आणि तडे फक्त भांडा उपट म्हणे. तू किचन रूममा गादीठी दिने भांडा उपटायला लागे आई बहीण. बाईना भांडास ना आवाज आहे की नाही, माणूस त्या पाहुणा जोडे ते उठीन गरमा घ्या किचन रूममा काठी लई घ्या आता दडादड गादीले आणि काठी, आणि आई बहीण तताना कोपराला आराय मारे, ओ my नका ना मी मरी जाजू ना, गादील मारे ना आई बहीण तर ती आराया मारे. त्या पाहुणाला असं वाटणं आपला मुडी यास ना गरमा दांगडो घुसना पाहुणा पै घ्या, हाव बाहेर देखालो ना पाहुणा पै जायले. बाईल म्हणे देख कशी चाल केळी म्हणे, म्हणे काय जाय पाहुणाल पयाडी घाला म्हणे, मी तुला कसं खोटं खोटं मार म्हणे, हा ना माय. बाई म्हणे मी बी कसं खोटं खोटं रणू म्हणे. तो पाहुणा साना वाटे सांगे मी बी कसा खोटं खोटं पयलो होतो म्हणे. असं नेता तेल जर आहे ना ते काय काम ना, बरोबर आहे की नाही. अतिथी देव भव.
आपल्याकडे आलेला अतिथी त्याला दोन घास काहीतरी स्वयंपाक लाव. आता गिरजाईला स्वयंपाक करायला लावला, गिरजाईनं स्वयंपाक बनवला आणि अतिथीला सांगितलं, म्हणले पाहुणे हात धुवा. हात धुवून आसन टाकलेलं, जेवायला बसवलं. जेवायला बसला तेव्हा त्या माणसाच्या लक्षात आलं, आपण इथं जेवायला नव्हतो आलेलो, मग इथं कशासाठी आलतो? नाथबाबांना राग आला पाहिजे तेवढ्यासाठी इथं आलो होतो. नाथबाबांना तर रागच येत नाही, मग काय करायचं? गिरजाई जेव वाढत होती, हा भाऊ बसलेला होता आसनावर. नाथबाबांना राग येण्यासाठी या माणसानं उठावं आसनावरनं, आणि गिरजाई जीव वाढत होती, गिरजाईच्या पाठीवर जाऊन बसला. गिरजाईच्या पाठीवर जाऊन बसला. कस काय वातावरण असेल बरं? आपल्या पत्नीच्या पाठीवर, ताईसाहेब, आपल्या पत्नीच्या पाठीवर कोणीतरी परका व्यक्ती येऊन बायकोच्या पाठीवर बसतोय, कस काय वातावरण राहील? आपला ग एखादा माणूसले जेवणले बोलायले ना, तो माणूसने बाबाजी, तो माणूस जर आपली बाईन पाठीवर बशी घ्या, कस काय वातावरण राहील? हा, एक बुक्कामा मुक्का कर दी तीन मग आणि मग काय खरंय का नाही? हो, किती राग येईल आपल्याला, येईल ना राग? हा बिने नाही बिने मी का साधूस मा कीर्तन कराय ना बा, तुमले लगीन समजत नाही बा. गिरजाईच्या पाठीवर बसल्याच्या नंतर सुद्धा नाथ बाबानं गिरजाईला सांगितलं, गिरजे मोठ्याचं लेकरू त्या पाठीवर बसले, त्याला पडू देऊ नकोस म्हणले, ते जर पडलं तर त्याला लागेल. महाराज माणूस पुढे जातो ना, त्याच्या मागे बायकोचा लय मोठा सपोर्ट असतो. आमचा सकाळी पण विषय झाला, बायको सपोर्ट करत असेल तरच पती पुढे जातो, अन्यथा अजिबात नाही. बायकोना सपोर्ट शिवाय माणूस ना शहाणपणच नाही, बरोबर आहे ना? नाथबाबांनी सांगितलं, गिरजे मोठ्याचं लेकरू त्या पाठीवर बसलंय, जरा सांभाळ, पडेल त्याला लागेल. गिरजाईनं सुद्धा गोड उत्तर दिलं, म्हणले स्वामी काळजी करू नका ना, स्वामी टेन्शन घेऊ नका, लहान लहान लेकरं वागवायची सवय आहे म्हणले, मी पण माई आहे, आई आहे ना, लहान लेकरं कसे वागवायचे मला चांगलं कळतंय, पडू देत नाही म्हणले पोराला. कोण सांगता असं? गिरजाई सांगते. माणूस शांत होता, संत शांत होते ना, त्यांच्या पत्न्या सुद्धा तेवढ्या शांत होत्या बरं का, तेवढ्याच भगवंताशी जुडून होत्या. हो, बोलू नका. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. माणसाला पत्नीचा सपोर्ट असल्याशिवाय शहाणपणा अजिबात चालत नाही. हो, मागे कोण किडा पाडला ना त्यासल्या आवराव, तो त्यास ना बी दोष नाही राहतो.
त्यासले ते आपण हातमारी मोडदी देतीस ना बहिणीवर, त्यासले सिरियल पटणी ते बरं नाही, ते बटन दाबतात चित्र बदलावान सवय, एक तास वय घ्या जाणू आई चित्र बदली राही नाही जाणू असं वाटत होईन त्यासले. आणि आको सर्वांना पायपडी सांगस, कीर्तन बी एवढं सोपं नाही शे बरं. हां, मी प्रत्येक कीर्तनातून सांगतो, कीर्तन एवढं सोपं नाही, या लेकरांना बसवत जा कीर्तनात, आणत जा. हो, कीर्तन एवढं साधन आहे बरं. काय काय दहावी बारावी नापास बी सांगतात, ते आपलं काम नाही महाराज, आम्ही सुशिक्षित आहेत का रे? हो हो, दहावी बारावी नापास सुशिक्षित आहे. हा ते आम्ही डिरगी डिग्र्या शिलगाय शिलगाय कीर्तने कराय नो. हां, अरे आमचं जाऊ द्या, कीर्तन करावं तुकोबारायांनी, कीर्तन करावं तुकोबारायांनी, कीर्तनात येऊन बसावं राजे छत्रपती शिवरायांनी. ही माझी धर्माची संस्कृती आहे. कीर्तन एवढं सोपं नाही ना दादा, हे लेकरांना बसवत जा माया हो, कीर्तनात आणायची सवय पाडा त्यांना. हा, कीर्तन आहे आपलं धर्मानं शे बुवा, कीर्तन मा जाई बसो, दोन शब्द चांगला ऐकायला भेटत अशी सवय पाडो. मुसलमानांना पाच वरीस ना पोऱ्या रोजा धरस, आणि आपला ऐंशी वरीस ना म्हातारा काटकीन दारमा एकादशीन रोज उभा राहस. कोणले चांगलं म्हणू मला ते सुधरत नाही. वाईट जरूर म्हणा त्यांना, पण काही काही गोष्टी शिकण्यासारख्या असतात. पाच वर्षाचा पोरगा रोजा धरतो ना, आपला ऐंशी वरीस ना म्हातारा काटकीन दारमा उभा राहस, आणि खाटकी आपले सांगस, बाबा आज तुम्हारे लोगों की एकादशी है, आज बकरा कटने वाला नहीं. ऐकून सांगस एकादशी आपली, आणि आपला मटण लेवायला जातं मुसलमान आपले सांगस तुम्हाला लोकेशनी एकादशी. यानीतला दुर्दैवी विषय कोणता राहू शकस हो. म्हणून सांगतो यासले कीर्तन मग बसाडत जा. हो, नाथबाबांची पत्नी शांत होती म्हणून नाथबाबांना शांतीप्रमा. आज मी हा बारा का वाजत ना सोडत नाही तुमले आज. या बाकीना गायना चारे नंतर मला गोमालिका येत ना, पण सोडणार नाही तुमले आज, वहीच जाऊ द्या आज. बट बारीक निरेक पिशी टाकसू आज आपण. माणूसले बाईना सपोर्ट शिवाय माणूसना शहाणपणा नाही. जर चौकमा चार मित्र भेटणार, जर त्या चार मित्र असले माणूस घरले ग्या आणि चार मित्र देखताच बाईने न विचारता चहा दिना, समजिले यान घरनं वातावरण एक नंबर आहे भाऊ. आणि बाईने चहा पाजानंतर लगेच त्या माणूसले तटीच विचारू का माय त्यासले पंधरा वीस मिनिटं वय घ्यात बसाले, नाश्ता बनाय टाकू का? हा शब्द जर मित्रस ना कानवर घ्या ना, त्या मित्र पन्नास ठिकाणी सांगतात काय आपण त्यासनी बाई होती हो, काय बिचारी माऊली सेवा करत भाऊ नाही का? वय घ्या आप्पासाहेब ना नाव मोठं, कोणामुळे? बाईमुळे. आणि तुम्ही जर का चौकमाई फोन करा, नाही त्या महाराज येले तर आपला गावमा चाल येऊ का, तिथं ना फोन मा सांगू कोणता करत आलेला राय ना तू आको समजिले यान घर मा अक्का कुंदा मातेले रे काका.
बरोबर आहे का? हो, बायकोचा सपोर्ट असेल तर माणूस पुढे जातो, अन्यथा ते शक्य नाही. हो, आणि ते नाथ बाबा जे शांती ब्रह्मा होते ना, ते नाथ बाबा या अभंगातून तुम्हा आपल्या जीवांना समजवत असताना सांगतात, भैया जर भगवंताच्या नजदीक जायचं असेल, देवाच्या जवळ जायचं असेल तर देवाला जे आवडेल ते तुम्हाला करायचंय. मग साधकांनी विचारलं, देवाला आवडेल ते म्हणजे नेमकं काय, देवाला काय आवडेल? तर माझे नाथ बाबा परिचय करून देतात देवाला आवडतंय काय अभंगाच्या
आवडे देवाचे तो ऐका प्रकार, आवडे देवाचे तो ऐका प्रकार,
आवडे देवासी तो ऐका प्रकार, देवाला आवडणारे प्रकार संत तुम्हा आपल्या जीवांना समजवताय. देवाला कोणता प्रकार आवडतो? आवडे देवासी तो ऐका प्रकार. मग कोणता प्रकार? नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस. भगवंताचं नामचिंतन केलं ना, हा प्रकार देवाला आवडतो. तुम्ही म्हणताना देवाला आवडणारा प्रकार पण तो अंतकरणापासून असला पाहिजे. आताचा जर विचार केला तर आता लोक अंतकरणापासून करत नाही, अंतकरणापासून करत नाही. आपण काय करतो माहितीये का? पीछे से आई और आगे धकाई. काय चाललंय ते करताय ना म्हणून आपण करतोय, त्यानं गोंधळ घातला म्हणून आपल्याला घालायचंय, बरोबर आहे ना? त्यान बाप मरणार तो त्यान कीर्तन ठेव ना, ती मी बिटी दिसू हाय दुसरा देखा देखी मग फशी जास माणूस. प्रदीप मिश्रा बाबांनी अशी कृपा वय गे, नवीन पोरगी लग्न करीस नाही ना तिला गावमान गावमा माहीत पडे नाही महादेवनं मंदिर कोणता कोपराल, पंधरा पंधरा वरीस माहीत पडे नाही पोरीसले महादेवनं मंदिर कोणता कोपराले. पण इथल्या देव करायला लाग जायलेत म्हणे माया गावमान गावमा सुद्धा तीन तीन तास नंबर लागत नाही, इथला देव करायला लाग्यात. पण खरं सांगा, शपथ आहे तुमले, ते अंतकरण पाहिजे का ते? हा नाही माय जाणं पडीन तिथं तानी गई ना ती आकू सांग देईन बायास पा आई रोज नाही येत मनीषीन जाणं पडीन. हाई एकमेकना देखा देखी करा मग काय देव भेटणार शे का? देवांतकरण पायी करा राज. आणि समजा तुम्ही महादेवले कितला बी रोज ना दोय आणि कितला बी बेलपत्र चढावात, महादेवले बेलपत्र चढावाला जातीन घरमा जर का सासूल गाया देतीच होती बहिणी म्हणते ते देव काय तुमले प्रसन्न होईन, मला नाही वाटत बहिणी म्हणा. हा सासू जर म्हणत होई नाही हो बहीण जर कब्बरची आठी दे कायम नाही तुमनं थांबा मला मंदिरवर जाय येऊ द्या, तुम्ही काय तिथला मा मरी नाही जात. हो म्हणा बापरे काय आनंद वाटी त्या महादेवल्या गोड बघत दकीश नाही त्याला अशी वाटी शिलगावतून दर्शन काय लागलो नाही जाणू वाटे. हो तेवढं बरं आहे आकू, हो तेवढं बरं आहे आबासाहेब तुमनाकडे बठ्या बाया बिचाऱ्या सासू असले वागणाऱ्या वतीन. हा तथान्या बाईच ना सांग राहू बहिणी जडे तुमनं कोण राहत नाही. पहिल्या पायरीपासून परमार्थ करायचा. थोडा वाईट वाटून घेऊ नका, मला थोडा हक्कानं बोलायला आवडतं. मी प्रत्येक कीर्तनात पहिले तर सगळ्या महिला माता, कारण तुम्ही आदिशक्तीचा अवतार आहात, पहिले तर तुम्हाला पायपडीशनी माफी मागस, अजिबात मनवर लेवान नाही लेता होणं ते फक्त परिवर्तन करल्या स्वतःवर, राग दर्जात नका बहिणीवन. आज ना कीर्तनकार तुम्हाला पोरे आहे तुम्हाला भावी असं समजेशीन बोलस. तुम्ही जर महादेवले दोई दोषने अक्का गशीशनी बी उगईन पी टाका ना तरी सुद्धा भेटाव नाही जर घरमा सासू सासराले त्रास देतीस होते. मायच्यान कधी भगवंताला जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर आमच्या संतांची शिकवण आहे, आत्मा तो परमात्मा आहे. जोपर्यंत आत्मा पूजत नाही तोपर्यंत परमार्थ परमात्मा भेटत नाही. बरोबर आहे ना? हो. नवरा पहिले पतीनी सेवा करो, सकाळी मा उठताच देवदर्शन करा आणि पहिले नवरानं दर्शन करले हो. पण नवरा बी तसा पाहिजे बुवा, आबरूदार. हा मन बोलणं थोडं जड आहे पण ते सत्यता मांडस मी, बाकी बाकी नाही ना. अपेक्षा ठेवतो बायकून मन पाय पडायला पाहिजे. आणि संध्याकाळी आई बहिणले चिंता रास माय ओ नेमन तरी लागे ओ my, आता तास पडाई का पोऱ्याला दांड पडी उचलाले. असा जर नालायक होते त्यांना काय पाय पडी बिचारी माऊली. हा तेवढं बरं आहे बा तुमनाकडे कोणी नाही बटा माळ करीश येतस, तेवढं बरं आहे. अको त्या मा उभाटे नाकली राहिलो मी गागर पाडीशे जटे बेवडा राहता तटे बोलाल घाबरस मी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अरे भगवंताचं नामचिंतन करायला सांगितलं माझ्या संतांनी, पण ते टाइमपास म्हणून नाही, कोणी करतंय ते बघून बघून नाही, तर अंतकरणापासून भगवंताचं नामचिंतन करायचं. नक्कीच भगवंता भगवंताला ते आवडतं, पण ते आपल्या अंतकरणापासून असलं पाहिजे. आणि अंतकरणापासून भक्ती केली माझ्या शबरी मातेनं, जातीनं भिल्ल समाजाची. समाज मला अजिबात आवडत नाही, कालच्या कीर्तनात पण सांगितलं, याच्या अगोदर पण प्रत्येक कीर्तनात मी सांगतो. हो, भिल्ल समाजाची शबरिया, जातीपाती मला अजिबात आवडतीत नाही. तुमच्याकडे आदिवासी लोक शेत ना? हा शेतच ना? चाळीस टक्के. अरे वा, त्यांची भाषा कोणची? हा कैस कैस काही जाहीर नाही आहेत मग मला येस ना ते. जातीपाती मला अजिबात आवडत नाही मिलिंद बाबा, भाऊसाहेब बाबा. पण तू मला सांगतो बरं का, काही काही लोके तुमले दिखाले त्या हलकी जात ना भारी जात ना असा करतस लोके, पण काही काही लोकेच नाही ना, काही काही बोलू नका, काही काही लोक आहेत ना तुमना नजरमा जरी त्या कमी होतील पण त्याच नापाईन सुद्धा शिकासारखं रास. आदिवासी लोकेच ना लग्न देखील आहेत का तुम्ही? हा पहिला पाणी पडे ना ऊस तोडायला जायला राहत पहिले, आता कमी होई घेत्यास ना, ऊस तोडायला जायत पहिले आदिवासी लोके, एवढा नम्र लोके राहतस ना त्या, कधीच येरावर राग करत नाही. कोण आकार लगीन ना बँड वाजे ना त्यास ना, कोण आकार लगीन ना बँड वाजे ना नाचानं सुरू कर देतस त्या, राग नाही रुसवा नाही. मला कोणी हात धरी वडायला पाहिजे मग मी नाचू असं रास का? अजिबात नाही, फक्त वाजा वाजायला पाहिजे नाचानं सुरू. आणि आपला असले चला ना आप्पा थोडं तात्या चला ना, नाही मला जमत नाही, तू शिलक रे, आटे अडचण नको करू, कर काय येतं तर, मला जमत नाही वाला. रातभर नाचतात दिनले झोपिले तशी एखादा सांगास, ए भाऊ अरे चाल रे, तई पंगत चालू होई की चाल रे जेवाला चाल, नको ओरवू दे, रातना थकेल झोपू दे, शेका काही राग रुसवा. आपला चालू पंगत आणि मंडप मा खुर्ची टाकीन बसेले, जर सासरा होणार ना का हो जाय बापू जेवणात नाही तुम्ही, मला कोणी विचारलंच नाही. हो म्हणा बाय पंग्यात चालू तू काय ले रे, भुक्या भुक्या लंबा गुज जाशी रे तू दिनभर, हा मला कोणी सांगितलं नाही. आय दिकी राहणार तू ना फुटीन पाटा बांधाय का या लोके खाई राहणार ताई, निव्वळ वायवार पण असे लोकेश ना, बरोबर आहे की नाही? चालू पंगेत खुर्ची टाकीन बट्ट जेवण कर, मा मला कोणी सांगितलं नाही. लोके काय कराय ना ताटे, हाय काय हाजामत कराय ना का, उजी दीडशे ना राहतं काय काय. आणि बाया बी तेवढ्या समजदार बरं का त्यासन्या. आदिवासीच मा साहेब आप्पासाहेब आदिवासी लोकेसना लग्नेस मा जावा, एखादी नवरदेवनी माय रुसताना दिखणी का तुमले? कधीच नाही, कधीच रुसावत नाही त्या बाया. आणि आपल्या शाव जात ना दहा दहा हजार साड्या नेसतीस, दहा दहा तोडं सोनं घालतीस. एक माय मी जवळ लगीनले जायला तू पंगत माय चालू पत्रवाळी उरतोय उठीन उभी मंडपना त्या कोपराले, नवरीन माय रावण्या करे, नवरीन मावशी रावण्या करे, नवरीन काकू रावण्या करे, ताई जेवण करल्या ना, ताई खाले ना, माल नाही खाना, माल नाही खाना, ऐका उपडी जाई रे म्हणतं.
तुला असा झटका कस काय राहणार ती एकदम. मी जोडे गो म्हणतो ताई या बड्या बाया रावण्या करा खायल्या ना. नाही म्हणे महाराज माल नाही का म्हणतं काय होय ना तुमले, आ माल कोबरान वाटी तरी लाई का म्हणे. ओ म्हणा बाप रे, हाय असंच उलगेल वावर शे रे भू, हाट काल सरा सापडीन म्हणत. हा खोबरान वाटी दहा तोडा सोनं आहे, दहा हजार साडे पाच रुपयान खोबरान वाटीन करता दांगडो घाल देना वाय बारपणा नाही काय शाव. हा त्या लोकांना काय घेणं देणं नाही. आपला आटे जर कधी एखादा इथलं बी सांगा ना, एक कंडोलने जायला राहतीस ना, एखादी जर कट्टाईस नाही दुसरी बाईल चहा देवाय गे ना, आती वैले मोठी नाही बाई बसेल ततानी बाईल जर चहा देवाय गे ना, दुसऱ्यांदा चहा देवायला जा नको माय त्या चिकनी चिकनी पास मी काय शे ओ बाप नुसतं दोनच मिनिटाला फरक पडणार, तू मरी चालली तिथला मा अजून तो गरम कप आहे तीन तोंडले बी लायला नाही तिथला मग तू उपडीच जाशी डायरेक्ट. भयान लोकसले किडा पाडान सवय. काय त्या लोके महाराज कधी कोणावर राग नाही रुसवा नाही. येरारले संताप बी करले ना तरी राग रुसवा करतत नाही त्या, कितला बी राग करले तसे येरारवर तरी सुद्धा काहीच नाही. जेवणले नाही बोलावं तरी रुसवा नाही. त्यास ना एवढा आनंद राय आप्पा. आदिवासी लोकेसना पहिला पाणी पडना का मग लग्न चालू आहेत, पहिला पाणी पडे ना तो ना पाणी बी तसा पडेत बुवा, आणि लोके बी चांगला होतात मनीषी, पाणी बी चांगला पडेत. लोके आता देवना दोष काढायला लागत, बाई देव बी काय खरा ना नाही भो, का रे तू भाऊ नाही किन काय घ्या देववर दोष काढ राय ना. हो बराच लोक सांगतो बरं देव बी काय खरा ना नाही भो, ओ म्हणा बापरे आव खरा ना, देवले सांग ना देव बी खरा ना नाही भो असं तुमनाकडे नाहीत ना असं सांगणार, सांग जात बी नका नाही ते आज ना कीर्तनकार पुरा नीचे कधी बी टिमकी वाज देईन तुमने. पहिला पाणी पडे महाराज तो वारा वादळ सुटेन त्यास ना त्या टोपल्यामध्ये त्या पापड नि त्या कुरडाया आणि हो त्या आदिवासी लोके चाल चालू साड्या लिहित बिचारा त्या नव्या साड्या नेशेल राहत पदरनारा पड जाय पाणी पडे हो, आणि त्या पडत पाणी मग पहिले त्या मारुतीले नैवेद्य देवाला जायत हो, आणि त्या नैवेद्य देताना सुद्धा देवनाच गाणं म्हणत मिलिंद बाबा हो. आपला मायक नाही, तुमनाकडे कसा गाणं आहे मला माहित नाही, पण त्या जुन्या म्हाताऱ्या सांगेत आपला गाणं म्हणजे काय देवना नाही धरमना नाही, आपला गाणं हे कोणी टाकी अंगण मा खाट शिलगाई दे ती खाटले तर ती चेटाड दे, कोणी टाकी अंगण मा खाट, ती खाटले बी शिलगाव तू बी चेटो काकू. आदिवासी लोक महाराज पण काय म्हणत माहितीये का, त्यास ना गाणाच मा बी देवराय हे उठर उठर हनुमान तुला मानस लगीन निगरना निवतान तुला देनास. आई फक्त माले म्हणाल चाले तुमले म्हणाल चालाव नाही, कारण मला लायसन भेट जायले नीच न. तुम्ही जर म्हणत तुमले सांग ओ बापरे या बी असं म्हणाल लाग्या रवी भवानी का करणी करती नाही जाणू यासवर, तुम्ही नका म्हणा नाही ते तुम्हाला येल का सुद्धा कॅन्सल कर देतील.
त्यास ना गानास माबी देवले नैवेद्य देत त्या. उठर उठर हनुमान तुला मानस लगीन निगरना निवतान तुला देनास. आणि तसा तसा मा त्या टोपला म्हणा पापड हवाय उडी जायत हो, त्या कुरडाईसवर घाण पडे आणि त्या येरावर सुटे लय नाही येता पापड लय नाही माये काही फिर नाही बानड सुरत नाही लय नाही ये लाली बिना लायल माये वय नाही लुगडा बिगडा येस नाही ये. इथलं सुटीले तरी राग रुसवा नाही. आपलाच एक बी शब्द बोला का लगेच राग धरतस नाही का. काही काही गो गोष्टी आहे ना, जातीपाती नाही बघायचे, संस्कार बघायचे महाराज. आप्पासाहेब बरोबर आहे ना, संस्कार बघायचे. ओ भिल्ल समाजामध्ये जन्माला आलेली संत म्हणजे शबरी माता. शबरी माते ना, आता शबरी मातेचं पूर्वचरित्र जर बघितलं तर ती राजकन्या होती, राजाची पत्नी होती आणि कुंभमेळा लागलेला, कुंभमेळ्यामध्ये साधू संतांचं दर्शन करायचं होतं शबरी मातेनं. जेव्हा राणी होती मागच्या जन्मामध्ये तेव्हा राजाला सांगितलं मला की नाही साधू संतांचं दर्शन घ्यायचं म्हणे, कुंभमेळा लागला आणि तिथं जायचंय. कुंभमेळ्यात जायचं, राजानं सांगितलं तू काय साधारण बाई आहे का, तू राजाची पत्नी राणी आहे, तुला इतकं सहज जाता येणार नाही. तुला जर घराच्या बाहेर, महालाच्या बाहेर, दरबाराच्या बाहेर निघायचं असेल तर अगोदर ढोल नगारे वाजवतील आणि ते सांगतील की राणी आता मन दरबारातून बाहेर येत आहेत. लोक अगोदर सांगतील तर तुला निघता येईल. आणि तुला असं सगळ्यांना तुझं तोंड दिसेल असं नाही, तुला पदर घ्यावा लागेल. कोणले? पहिल्या राण्या होत्या बिचाऱ्या, राजाशन्या बायका होत्या, तरी सुद्धा पदर लिहिली आहेत. दका बहिणी ना ते तुम्हाला विचारे तुम्ही काय सांगसू. हा मग त्याला माहिती आहे ना नालायक दिकी ना बुवा असं. राजाने राणी होती तरी पदर शिवाय बाहेर निघे नाही. आपला पा काही नच राहत नाही, काहीच राहत नाही. उजी होय की दोन चार बिगर ते बी यंदा डाचं ताण देईल शे तरी आवरावतात नाही. तुम्हाला सांगतो बरं का, मी प्रत्येक कीर्तनात माझ्या कीर्तनातून परिवर्तनाची अपेक्षा ठेवतो. बाई आहे ना जेवढी पदर घेऊन सुंदर दिसते ना तेवढी बिनपदराची नाही दिसत बरं का. माया खेडागावातलं वातावरण चांगलं आहे, अजून माया पदर पडू देतीत नाही, पण काही काही सिटीज मात्र इथलं बेकार वातावरण आहे जायचे, बिगर पदर नाही राहतीस बहिणी. दहा दहा हजार नाही पाच पाच हजार नाही साड्या नेसतीस, साडींसंगेच पदर रास डोक्यावर टाकीले हो, बरोबर आहे की नाही. डोक्यावर जर पदर असला ना असं वाटस ना तुम्ही आई देवीसारख्या दिखतीस बहिणीवन. बाईना डोक्यावर जर पदर आहे ना असं वाटत जाईन डायरेक्ट काही मायनं दर्शन लिहिले हो बा असं वाटस, बरोबर आहे का नाही. बिगर पदर नाही काही खुलतीस बाया. ल्या फटाफट टाकल्या चिलगावात तर. डोक्यावर पदर असला पाहिजे, कारण आपली संस्कृती या. डोक्यावर पदर, आलेल्या अतिथीचा आदर, सासू सासऱ्यांची कदर आणि पतीच्या सेवेला हजर, तिलाच म्हणावं इंडियन मदर.
हे आपले संस्कार आहे. आणि तुमचा डोक्यावरचा पदर आहे ना, तुमच्या मायबापांची इज्जत वाढवतो माया हो. पहिलेच पाया पडून माफी मागून बोललेलो मी, बोलताना राग धरू नका, शिकता आलं तर शिकण्याचा प्रयत्न करा. आको ते नवीन वार येईल शे कोणतं, हा ते बाया ते नवीनच घालायला लाग जाल रातले गाऊन. दका बहिणी होऊन मी तुमना पाय पडस, त्या गाऊन नका घालत जावा. काहीतरी सुख दुख आहे तुमले, काही त्रास आहे म्हणेशीन जर घाला ते काही अडचण नाही माले, पण त्या गाऊन नका घालत जावा बहिणी, तुमना पाय पडस, कारण गाऊन घालेस नाही तुम्ही बायाने मला चुरेडात दिखतीस. हो ते पहिले शेतकरी नाही का बाजरी सोरना चिडा उडावण करता लाकडे गाडी येत. हा हो नका घालत जावा तुम्ही त्या शिलगावात. हो एवढ्या सुंदर बाया, हो आदिशक्तीनं अवतार दिखतीस तुम्ही, त्या गाऊन घालली नका चुरेडात दिखतीस, नका घालत. आणि समजा एखादी बाईला सवयच पडी जायला गाऊन घालाने, गाऊन जर घाला ना बहिणी सोन घरना बाहेर नका निघत जावा. एखादा जर कधी मध्यम रातले दखिले ना नाही एखादा उपडी जाई तुमच्या दखीचने, कारण मजाने दिखतीस तुम्ही गाऊन घालीशील. हा साडीवर बाई एवढी शोभीन दिकस का? हो डोक्यावर पदर असला पाहिजे. डोक्यावर जर पदर असला ना तर हे म्हातारे बाबा टोपीवाले बाबा बघतात ना, तुमना मायबाप असले बिगर देखा ना या तुमना मायबापनी स्तुती कर देतस. अरे कोण करणी पोरे रे, काय मायबापनं वय नाही, काय मायबापना संस्कार आहे, डोक्यावर ना पदर सुद्धा पडू देत नाही भो माऊली. तुमना मायबापले बिगर दखाना तुमना मायबापनी स्तुती वै राहिनी, फक्त तुमना डोकावर ना.